आमदार प्रवीण तायडे यांच्या कार्यकर्त्या आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. कडू यांच्या कार्यकर्त्यांनी तायडे यांच्या पोस्टरवर थुंकून पोस्टर फाडल्याने भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यानंतर शेकडो कार्यकर्ते अमरावतीच्या ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकले आणि या धडक कारवाईची मागणी केली आहे.
सांगा, तुम्ही निवेदन द्यायला आले या ठिकाणी, काय तुमची नेमकी मागणी आहे आणि काय झालं आतापर्यंत?
आज अचलपूर मतदारसंघातर्फे तिन्ही मंडलातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही माननीय SP साहेबांना निवेदन दिलं.
ए शुभम, बीच में आ रहा, बीच.
जो मागील 29 तारखेला झालेला प्रकार आहे, अतिशय घृणास्पद प्रकार असा हा संबंधित विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून झालेला आहे.
अरे पीछे लेन थोड़ा. बस बस.
हा कार्यकर्त्यांचा घृणास्पद प्रकार वारंवार होतो आहे, तो होऊ नये म्हणून आम्ही याबाबत आज SP साहेबांना निवेदन दिलं. आणि विकासाचं हालचाल, विकासाचा वेग, विकासाची गती माननीय आमदार प्रवीण भाऊ तायडे यांच्यामार्फत चालू होत्या, आढावा बैठक चालू होत्या, त्या सर्वांचं माइंड डिस्टर्ब करण्याचा हा प्रहारकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून प्रकार आहे. आणि त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व मतदारसंघातील इथले कार्यकर्ता इथे आज एकत्रित होऊन SP साहेबांना निवेदन दिलं. आणि माननीय प्रवीण भाऊ तायडे यांच्या जीवितास ज्यांनी धमक्या दिल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी, सर्व श्रुत आहे, धमक्या त्यांच्या सर्व मीडियावर आलेल्या आहे. त्या धमक्यांच्या अनुषंगाने माननीय प्रवीण भाऊ तायडे यांची सुरक्षा व्हावी याकरिता आम्ही आज सदर निवेदन माननीय SP साहेबांना दिलेलं आहे. आणि यानंतरही जर प्रहारचे कार्यकर्ता, पदाधिकारी आणि संबंधित कोणीही, भारतीय जनता पक्ष अतिशय संयमी पक्ष असून त्यांचा संयमाची त्यांनी अंत पाहू नये या माध्यमाने आम्ही सर्वांना ही म्हणजे एक आव्हानच करतो आहे. अन्यथा जशास तसं उत्तर आम्ही सर्व कार्यकर्ता पदाधिकारी देण्यास तत्पर आहोत, हे या आव्हानाच्या माध्यमाने आम्ही सांगतो आहे.
ओके, एका मिनिटात सगळं आलं पाहिजे. नेमकं निवेदन देण्यामागचं कारण काय आहे?
आम्ही प्रहारचे आमदार, माजी आमदार यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या धमकी वजा बाईट दिल्या त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना भेटलो. SP साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं की आमचे सन्माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे हे दिवसभर जनतेच्या संपर्कात असतात, लोकांच्या कामासाठी संपर्कात असतात. त्यांच्या सुरक्षेचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांना सुरक्षा प्रदान करावी. सोशल मीडियावर ज्या अश्लील टिप्पणी आमच्या आमदार साहेबांच्या विरोधात होत आहे त्याच्यावर कारवाई करावी. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बॅनर पोस्टर फाडले, त्यांच्यावर जे थुकले बॅनरवर त्याच्यावर पण कारवाई करावी. आणि या आमदारांना आपण माहिती देऊन त्या कार्यकर्त्यांना थांबवण्याचं काम करावं, कारण की त्यांचे जे कार्यकर्ते आहे ते रेती तस्कर, दारू तस्कर, जुगार तस्कर, गो तस्कर असे सर्व कार्यकर्ते आहे आणि त्यांच्यापासून आमच्या आमदाराला धोका निर्माण होऊ शकते, म्हणून आम्ही त्याचं निवेदन दिलं.
ठीक आहे, बढिया.
आमदार बच्चू यांच्यावर कारवाई.
आता तायडे विरुद्ध कडू हे प्रकरण काय व कसे वळण घेते, तसेच या वादाला राजकीय स्वरूप येते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.